माझे नाव विजय दत्तू बैरम, राहणार गव्हाणेपाडा, मुक्काम पोस्ट डांग सौदाना, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. कॅप्सूल दिल्या होत्या, त्या कांद्याला तीन फवारण्या केल्या, एकदम चांगला रिझल्ट आला आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय रासायनिक खताच्या मागे लागू नका, हे कॅप्सूल वापरा, एकदम पाहिजे तसा रिझल्ट आहे. हे कांदे बघून घ्या, एकदम सारखा माल आहे, तरी दोन पाणी पडले त्याच्यामुळं थोडं, पण कांदा एकदम भारी पाहिजे तसा रिझल्ट आला. बाकी काय, सगळ्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की कॅप्सूल वापरून बघा, नक्कीच अनुभव येईल तुम्हाला पण, तुम्ही पण दुसऱ्यांना सांगा. हे बघा शेतकरी मित्रांनो, असे अशा पद्धतीचे कांदे आहेत, एकदम चांगला रिझल्ट आला आहे आम्हाला. आम्ही खूप आम्हाला कॅप्सूल दिल्या म्हणून इतके कांदे पिकले आम्हाला. एकदम चांगला क्वालिटीचा माल आहे.